बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं जिल्हा परिषद शाळा नंबर एक इथं स्टेज बांधकाम व क्रीडांगण सुशोभीकरण करण्यात आले. याचा उद्घाटन सोहळा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता करण्यात आला. बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं जवळजवळ एक महिना ते दीड महिना हे काम चालू होते. यासाठी जवळजवळ अंदाजे आठ लाख एकवीस हजार रुपये इतका खर्च करण्यात आला. हे काम व्हावं म्हणून गेल्या कित्येक वर्षाची ग्रामस्थांची मागणी व पाठपुरावा बुधगाव ग्रामपंचायतीकडे करण्यात येत होता. यासाठी बुधगाव ग्रामपंचायतीकडे तातडीनं व विशेष लक्ष देऊन हे काम पूर्ण करण्यात आले. तसेच यावेळी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून या कामाचा उद्घाटन सोहळा सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामपंचायत अधिकारी, बुधगावमधील राजकीय व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.